MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
समोरच्या उमेदवार ज्या वेळेला पराभवाच्या छायेत असतो त्यावेळेला अशा क्लुप्त्या तो करतो की माझ्याच नावाचं साधर्म्य असलेल्या काही व्यक्तींचे फॉर्म भरणं, त्यांना लपवून ठेवणं, त्यांचे घरचे हतबल झालेले आहे. परंतु आज लोक सुशिक्षित आहे आणि माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस जे शरदचंद्र पवार साहेबांचं आहे ते आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांच्या पर्यंत घरापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळं मला चिन्हामुळं आता काही अडचण राहिलेली नाही.
बापू, एकाच एक लढत अ, शिरूर हवेलीमध्ये आहे, अ, कसं काय सांगाल तुम्ही?
मागच्या पंचवार्षिकची बी लढत आपण एकास एक पाहिली. खरं म्हणजे कैलासवासी बाबुरावजी माझे जुने सहकारी आणि आपल्याला माहिती आहे की बाबुरावजी पण अनेक निवडणुका लढलेले होते, अनुभवी होते, तरी सुद्धा त्या काळात मला लोकांनी चाळीस हजारापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून दिलं. त्या मानानं आजच्या उमेदवाराबद्दल मला काही बोलायचं नाही. जनतेला माहिती ज्याची त्याची प्रतिमा कशी असते.
बापू, यावेळेस हवेलीतून उमेदवार आहे बाबुराव पाचर्णे, शिरूर तालुक्यातून होते. या याकडे कसं बघता?
मी काही पाहत नाही. माझ्यावरती निश्चिम प्रेम करणारे असंख्य लोक आहेत, कारण मी रोज लोकांच्यात आहे. हवेली असेल, शिरूर असेल, मी आम जनतेत असतो आणि पवार साहेबांचा भक्कम पाठिंबा असल्यामुळे मला कसली चिंता वाटत नाही.
शांताराम बापू कटकेंनी जी तीव्र नाराजी आज व्यक्त केलेली आहे, तिथून असं काही त्यांचा हावभाव असं जाणवतोय का अशोक पवारांना ते चांगल्यापैकी सपोर्ट करू शकतील असं एक त्यांचा एक हावभाव सांगत होता. याच्याकडे कसं बघणार?
रामकृष्ण हरी.
तुतारी.